जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची ही 13 एकर जागा आहे. ह्या 13 एकर जागेमध्ये सध्या ज्या काही जागे म्हणजे जी दर्शनी बाजूनी जागा आहे त्या ठिकाणी चार मोठे शेड बांधण्यात आलेले आहेत. ह्या शेडमध्ये दसऱ्याच्या आसपास या ठिकाणी धना, मेथी, शेपू, कांद्याची पात याचा लिलाव होणार आहे. आता त्याच्या मागच्या बाजूला आपण पाहतोय या ठिकाणी एक खाच खळगे पाहायला मिळतात, म्हणजे या ठिकाणचा मुरुम काढलेला आहे. आता त्या मुरुमाचा विषय नेमका काय आहे त्याचं सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या मागच्या बाजूला ही लाईन गेलेली आहे, म्हणजे MSCBची. तर या लाईनमधून वरच्या बाजूला आपण पाहतोय मुरुम दिसत आहे, त्याच्या पोलवर टांगलेले दिसत आहेत, त्याच्यावरनं लाईन गेलेली आहे. इथे सुद्धा अशा प्रकारे मोठा पोल आहे, म्हणजे खाच खळगे किंवा या ठिकाणी आपण सगळे खड्डे पाहतोय. परिस्थिती बघा कशी आहे, म्हणतोय ती वस्तुस्थिती चित्रामध्ये दिसते. म्हणजे याच्यामध्ये पहा, इकडची एक हाय व्होल्टेज लाईन गेलेली आहे, तुम्हाला मी त्याचा पोल दाखवतो. शेडच्या पुढच्या बाजूने ती लाईन गेलेली आहे आणि इकडे ही पण एक लाईन गेलेली आहे. त्याच्या मागच्या बाजूला सुद्धा काही MSCBच्या लाईन गेलेल्या आहेत. आता ह्या लाईन ज्या गेलेल्या आहेत त्या MSCBने काढणं गरजेचं आहे. या ठिकाणची 13 एकर जी जागा आहे ही संपूर्ण जागा वास्तविक मार्केट कमिटीनं आता लेवल करून किंवा भविष्यकाळामध्ये काय करता येईल का, टोमॅटोचा एखादा ज्यूस सेंटर करता येईल का किंवा वेगळं काही करता येईल, ह्या जागेचा वास्तविक मार्केट कमिटीनं वापर करून घ्यायला हवा. आता इथं मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला जातोय, हे सुद्धा दुर्दैव आहे. बघा आता ह्या ठिकाणी तीन लाईनी गेलेल्या आहेत, म्हणजे ही एक, ही दोन, त्याच्या शेजारी ही तीन आणि त्याच्या बाजूला हाय व्होल्टेजची दुसरी एक लाईन गेली, ती मोठी लाईन गेलेली आहे. तुम्हाला तो सुद्धा टॉवर दाखवतो, हा टॉवर आहे. आता या ठिकाणी चार MSCBच्या लाईन गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तीन रेग्युलर लाईन गेलेल्या आहेत आणि एक म्हणजे मोठी हाय व्होल्टेजची लाईन गेलेली आहे. हे सगळं या ठिकाणी मार्केट कमिटीनं संबंधित विभागाला कळवलेलं आहे, त्याप्रमाणे उपाययोजना होणं गरजेचं आहे. इथं धना मेथी विक्री करायला येताना रस्त्याची सुद्धा गैरसोय आहे. म्हणजे जो शेतकरी मंचरच्या दिशेने येईल त्याला यायला रस्ता आहे, परंतु जो शेतकरी मांजरवाडी, खोडद तिकडनं जो येईल त्याला विरुद्ध दिशेने यावं लागणार आहे. त्यामुळे ही देखील मोठी गैरसोय या ठिकाणी होणार आहे.
बाजार समितीची वार्षिक सभा 30 तारखेला आहे. बाजार समितीनं नव्याने एक 10 एकर जमीन खरेदी केली. त्या संदर्भात सुद्धा संचालक मंडळामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी बेबनाव पाहायला मिळतोय. काही संचालकांचा आक्षेप आहे, ही जागा जास्त दराने घेतली, त्यामध्ये शेतकरीसुद्धा त्यांना पाठिंबा देत आहेत. अर्थात याच्यात राजकारण नाही असे नाही, हाही असे नाही. जास्त दराने जमीन घेतली तो तो दर योग्य आहे की नाही आहे तो विषय वेगळा. पणन मंत्र्यांकडे याबाबतची तक्रार दाखल झालेली आहे. भविष्यकाळामध्ये त्याच्यात काय होईल ते होईल, परंतु ही जागा उपयोगात आणणं गरजेचं आहे असं वाटतं. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील ही 13 एकर जागा आहे. या जागेमध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचे इथे म्हणजे मुरुम काढलेले खड्डे आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी टॉवर लाईन गेलेली आहे, इथे बाजूला कचरा मोठ्या प्रमाणात टाकलेला आहे. वास्तविक मार्केट कमिटीने ही संपूर्ण जागा स्वच्छ करायला हवी, त्याचबरोबर या ठिकाणी लेवल करायला हवी, त्याच्यासाठी काही जो खर्च येईल तो करायला हवा. आणि जे MSCBची लाईन गेलेली आहे ही सुद्धा या ठिकाणची लाईन प्रामुख्याने काढून टाकण्यासाठी, बदलण्यासाठी संबंधित विभागाला कळवायला हवं, जसं पत्रव्यवहार केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जो रस्ता आहे आतमध्ये यायला, त्या ठिकाणी सुद्धा मंचरकडनं लोक म्हणजे ट्रॅक्टर, ट्रॉली, पिकअप गाडी आतमध्ये येऊ शकते, परंतु मांजरवाडी, खोडद त्या भागातनं जर वाहन यायचं असेल तर त्या वाहनाला विरुद्ध दिशेने यावं लागेल. त्या ठिकाणी रस्त्याची गैरसोय आहे. तरी स्लिपिंग रोड झाला तर या ठिकाणच्या अडीअडचणी दूर करणं अपेक्षित आहे. या संदर्भामध्ये मार्केट कमिटी योग्य प्रकारे नियोजन करेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता इथं आपण काही खड्डे बिड्डे पाहतो, हे जे खड्डे आहेत ते खाचखळगे आहेत, ही वस्तुस्थिती आहे. हे संदर्भामध्ये मार्केट कमिटीनं ही जागा सपाट करून इथे अजून काय करता येईल का किंवा ही जागा उपयोगात आणायला पाहिजे. बाजार समितीची वार्षिक सभा 30 सप्टेंबरला आहे. त्या दिवशी या विषयावर चर्चा होऊ शकते. मार्केट कमिटी या संदर्भामध्ये योग्य प्रकारे कारवाई करेल, काळजी घेईल, ह्या जागेचा उपयोग करेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. माऊली खंडागळे, त्याचबरोबर भास्कर गाडगे किंवा इतर काही जे संचालक जे आहेत, संतोष चव्हाण, ह्या मंडळींचं म्हणणं असं आहे की बाबा ह्या जागा अगोदर जर खाचखळगे होते, या ठिकाणी काही करता येणं शक्य नव्हतं म्हणून जागा घेतलेली आहे, असं जेव्हा आपण दाखवतो आणि मग असं असताना या ठिकाणी आता शेड बांधलेले आहेत, मग त्या शेडची इथं गरज 100% आहे. मग अगोदर रेकॉर्डवर आपण अशा पद्धतीनं का दाखवलं असाही प्रश्न त्या निमित्ताने निर्माण होत आहे. त्यामुळे सभासद बांधव किंवा संबंधित मंडळी या संदर्भामध्ये आपले विचार मांडू शकतात. जागेसंदर्भात काही ऑब्जेक्शन असेल, चुकीचं काही होत असेल तर ते सुद्धा मांडायला हवं. परंतु एक वस्तुस्थिती आहे, या ठिकाणी MSCBच्या 4 लाईन गेलेल्या आहेत, इथं खाचखळगे आहेत, खड्डे आहेत, ते गाडले पाहिजे, जमीन लेवल केली पाहिजे. आणि इथं जे मोठमोठे शेड म्हणू आपण त्याला, ताडपत्रीचे मोठे शेड, तर लिलावाची सोय या ठिकाणी होणार आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ यांचं नियोजन या ठिकाणी जरी चांगलं असलं तरी ह्या जागेचा उपयोग खऱ्या अर्थाने उपयोगात ही जागा आणायला पाहिजे. इथं काहीतरी जागा लेवल करून मार्केट कमिटीसाठी भविष्यकाळामध्ये कांदा लिलाव असेल किंवा इतर काय ॲक्टिव्हिटीज करता येऊ शकतात. सभापती संजयराव काळे आणि सगळं संचालक मंडळ एक विचाराने या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. सध्या तरी बाजार समितीची 30 सप्टेंबर 2025 रोजी वार्षिक सभा असल्यामुळं माऊली खंडागळे, भास्कर गाडगे आणि संतोष चव्हाण यांचं या संदर्भामध्ये नेमका आक्षेप काय आहे किंवा त्यांना काय सुचवायचं आहे, या जागेचा उपयोग अगोदर 13 एकर जागा जी होती ही असताना नवीन जागा घेऊ नये अशा प्रकारची मागणी त्यांची होती. परंतु त्यावेळेस ही जागा खरेदी करण्यासंदर्भात जे संबंधित विभागाची परवानगी लागते त्यावेळेस मार्केट कमिटीनं असं म्हटलं होतं का इथं खाच कळगे आहेत, या ठिकाणी जमीन लेवल नाही, MSCBच्या वरून लाईन गेलेले आहे. तर ही एक वस्तुस्थिती नक्की आहे. इथं रस्त्याची गैरसोय आहे, परंतु तो मंजूर झालेला आहे. एक मोठी हाय व्होल्टेजची लाईन गेलेली आहे, ती वस्तुस्थिती आहे. मागच्या बाजूला 3 लाईन गेलेल्या आहेत, ते अजून चेंज झालेल्या नाहीत. आता सरकारी मोठनाडा सगळ्या मंजुऱ्या मिळालेल्या आहेत, परंतु अधिकाऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे ह्या दोन्ही नेत्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये मार्केट कमिटीला सहकार्य करायला हवं. ही मार्केट कमिटी कोणाच्या एकट्याच्या मालकीची नाही, शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. यासाठी लोकप्रतिनिधींनी सुद्धा इथं सत्तेवर अ आहे का ब आहे हे पाहण्यापेक्षा या ठिकाणी कशा पद्धतीने यांच्या गैरसोय दूर करता येतील याबाबतचा प्रयत्न करायला हवा. शेवटी ही जोखीम त्यांची देखील आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.